फक्त दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा.
साबुदाणा न भिजवता उपवासाचे झटपट थालीपीठ. नमस्कार, मी वैशाली. आज आपण उपवासाचे थालीपीठ करतोय. असे थालीपीठ करून तुम्ही दही किंवा उपवासाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. थालीपीठ करण्यासाठी आपण वाटीभर साबुदाणे घेतले आहेत. हे साबुदाणे छान गरम करून घ्यायचे. साबुदाणे थोडेसे गरम झाले की यामध्ये आपण जितके साबुदाणे घेतले त्या साबुदाण्याच्या दुप्पट प्रमाणात वरीचे तांदूळ घ्यायचे. आता वरीचे तांदूळ आणि साबुदाणे अगदी व्यवस्थित छान गरम करून घ्यायचे. हे गरम केल्यामुळे त्यांना त्यांचा छान सुगंध येतो आणि त्याचबरोबर ते थंड झाल्यावर मिक्सरलाही अगदी सहज आपल्याला पाहिजे तसे बारीक करता येतात. पाहू शकता आपले साबुदाणे आणि वरीचा तांदूळ गरम करून झाले आहेत, ते थोडे थंड करून घ्यायचे. आणि एका बाजूला एका भांड्यामध्ये आपल्याला जितके थालीपीठ करायचे आहेत तितकीच काकडी धुवून आणि सोलून अशी किसून घ्यायची. तुम्हाला सांगते, या थालीपीठला काकडीचा फ्लेवर अप्रतिम येतो. बरं, आपल्याला थालीपीठ क्रिस्पी पाहिजे, त्यामुळे आपण साबुदाण्याचं प्रमाण कमी घेतलं आहे. साबुदाणा कमी असल्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित मळता येत नाही, पिठाला चिकटपणा येत नाही. तो येण्यासाठी एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा असा किसून घ्यायचा. आपले साबुदाणे वरीचा तांदूळ छान थंड झाला आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे सर्व साहित्य अगदी आपल्याला पाहिजे तसं छान बारीक करून घ्यायचं. जर बारीक झालं नाही तर चाळायचं आणि पुन्हा चाळ बारीक करून घ्यायचा. पाहू शकता साबुदाणे आणि वरीचा तांदूळ आपला छान बारीक करून झाला आहे, याला चाळायची गरज नाही. आता आपण चमचाभर गरम करून जिरं घेतलं आहे. जिरं गरम केल्यामुळे त्याची चव आणखी छान येते आणि त्याचबरोबर ते लवकर बारीक होतं. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही जिरं स्किप करू शकता. मिरच्यांचं प्रमाण तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जितकं तिखट खायला आवडतं तितक्या अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या आणि जिरं आपलं मिक्सरला बारीक करून झालं आहे. तुम्ही उपवासाला जर अद्रक खात असाल तर या जिरा आणि मिरची बरोबर तुम्ही अद्रकही बारीक करून घेऊ शकता. आता काकडी आणि बटाट्याचा किस अगदी व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण लागेल तितकं साबुदाणे आणि वरीच्या तांदळाचं पीठ घालणार आहोत. काही जण महाशिवरात्रीच्या उपवासाला वरीचा तांदूळ खात नाहीत, मग तुम्ही वरीचा तांदूळ स्किप करून फक्त साबुदाण्याचे सुद्धा असे थालीपीठ करू शकता. वरीच्या तांदळाऐवजी तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाचाही वापर करू शकता. जिरं खाणार नसाल तर ही मिरची तुम्ही अगदी बारीक चिरूनही यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, कारण काकडीला स्वतःचं असं भरपूर पाणी सुटतं. त्यामुळे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरच यामध्ये लागेल तितकं थोडं थोडं पाणी ॲड करायचं.
पीठ बऱ्यापैकी मिक्स करून झाल्यावर यामध्ये दाण्यांचा कूट घालायचा. हा कूट तुम्ही आधीही घालू शकता. दाण्यांचा कूट मात्र ॲड केल्यावर यामध्ये पाणी घालायचं नाही. आणि आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित छान मळून घ्यायचं. पाहू शकता आपण हे पीठ जास्त घट्टही मळलं नाही आणि त्याचबरोबर जास्त सैलही मळलेलं नाही. यावर झाकण ठेवून जास्तीत जास्त पाच ते सात मिनिटं हे पीठ बाजूला ठेवायचं. पाच ते सात मिनिटं झाल्यावर हे पीठ पुन्हा छान थोडंसं मळून घ्यायचं. यामध्ये आपण काकडी घातल्यामुळे हे पीठ थोडं आणखी सैल होतं. पीठ आपल्याला पॅन किंवा तव्यावर अगदी व्यवस्थित थापता येईल इतकं ते पातळ पाहिजे. जर पातळ नसेल तर थोडासा पाण्याचा हात गोळ्याला लावायचा आणि गोळा छान मळून घ्यायचा. पाहू शकता हे पीठ आपल्याला सहज हातावरही थापता येत आहे. आता पॅन किंवा तवा गरम करून घ्यायचा आणि त्यावर थोडंसं तूप घालायचं. घातलेल्या तुपावर आपण हा थापलेला थोडासा पिठाचा गोळा ठेवायचा. गॅसची फ्लेम मात्र अगदी कमी करायची आणि हा गोळा पटापट थापून घ्यायचा. गोळा थापताना जर तुम्हाला या गोळ्याला पाण्याचा हात लावायचा असेल तर तुम्ही पाण्याचाही हात लावू शकता. पाहू शकता आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे. एका बाजूने थालीपीठ छान शेकून घ्यायचं आणि वरून तूप घालायचं. तूप लावल्यामुळे थालीपीठ पलटल्यावर ते अगदी व्यवस्थित खरपूस भाजलं जातं. तुम्हाला जर तुपाऐवजी तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. पाहू शकता एका बाजूने आपलं थालीपीठ छान शेकलेलं आहे. याच पद्धतीने दोन्ही बाजूने छान क्रिस्पी थालीपीठ शेकून घ्यायचं. पाहू शकता आपलं थालीपीठ करून खाण्यासाठी तयार आहे. आता याच पद्धतीने आपण उरलेले सर्व थालीपीठ थापून आणि शेकून घेणार आहोत. असे गरम गरम थालीपीठ हिरवी चटणी किंवा दहीमध्ये साखर घालून, जर तुम्ही उपवासाला लाल मिरची पावडर खात असाल तर थोडंसं मीठ घालायचं आणि वरून लाल मिरची पावडर घालायची. साबुदाणा आणि बटाट्यामुळे हे थालीपीठ थोडेसे मऊ होतात तर वरीच्या तांदळामुळे क्रिस्पी होतात आणि काकडीमुळे तर हे थालीपीठ अगदी खमंग लागतात. आता नेहमीप्रमाणेच बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा. प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीला हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा.